जरांगेंच्या भाषणामधून त्यांची संस्कृती दिसली, अशी टीका ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी केली आहे. तर जरांगे 10% मतदानाच्या जोरावरती उड्या मारतायत, 90% एकत्र आले तर जरांगेंचं काय होईल, असा हल्लाबोलही हाकेंनी केलाय. तर एक दिवस समोर माध्यमांचा बूम नसला तर जरांगेंचा तिळपापड होतो, अशी टीकाही त्यांनी केली आहे. लक्ष्मण हाकेंसोबत सविस्तर बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधींनी.
आपल्यासोबत ओबीसी नेते Laxman hake सर आहेत. सर, आता जरांगे पाटलांची एक पत्रकार परिषद पार पडली आणि त्यांना तुमच्याबाबत एक प्रश्न विचारला होता, त्यावेळी त्यांनी अश्लील हातवारे देखील केले त्याच्यात.
आता हा ज्याच्या त्याच्या संस्कृतीचा प्रश्न आहे. जरांगे म्हणजे तो आता त्याच्या अश्लील हावभावावर काय बोलायचं? एखाद्या तमाशामधला बतावणीकार असतो ना, त्याच्या पलीकडं जरांगेकडं बघितल्यानंतर लोकांना दुसरं काही आठवत नाही. तमाशामधला जो सोंगाड्या असतो त्याचंच तो काम करतोय.
एकाच आडनावाचे असेल तर त्यांनी अर्ज दाखल करा, त्याच्यानंतर 94चा जो GR होता तो रद्द करा, अशाही अनेक मागण्या केल्या.
अक्षरशः लाज वाटते Maharashtra तल्या ह्या सगळ्या लोकांची की असा माणूस तुम्हाला निवडावा लागला. अरे तो न्यायमूर्ती PB Samant कुठं, BG Kolse Patil कुठं, ND Patil कुठं, आणि हे काय देवटं काढलंय, कुठून शोधलंय हे? ह्याच्या डोक्यावर पहिल्यांदा इलाज करा, पहिल्यांदा ह्याला चांगल्या सायकेट्रिकला दाखवा. हा माणूस Maharashtra ची वाट लावल्याशिवाय राहणार नाही.
Fadnavis आंवर तर ते बोलतातच, त्याच्यानंतर Pankaja munde आहेत, Ajit pawar आहेत, या सगळ्यांवर बोलतायत, तर तुम्ही त्यांना काय ठोस उत्तर द्या?
जरांगेनी पाचवीला ऍडमिशन घ्यावं, जरांगेनी शाळेला ऍडमिशन घ्यावं आणि शाळा शिकत शिकत त्याला थोडंसं नागरिकशास्त्र कळेल, त्याला थोडंसं इतिहास कळेल, त्याला पुढे जाऊन समाजशास्त्र कळेल आणि मग पहिल्यांदा 10वी 12वी झाल्यानंतर आपण त्याला वाटलं तर एक वेगळा कोर्स लावायला सांगू शासनाला आणि त्याची शिकवणी लावून घ्यावी त्यांनी पहिल्यांदा Maharashtra म्हणजे काय.
कॅमेरामॅन राजेश बिडकरसह शिवानी पांढरे, ABP माझा, पुणे.